Vaishnavi Hagawane हुंडाबळी प्रकरणात फरार आरोपी सासरे राजेंद्र तुकाराम हगवणे आणि दीर सुशील rajendra hagawane यांना आज पहाटे पोलिसांनी अटक केली आहे. दोन्ही आरोपी गेल्या 7 दिवसापासून फरार होते. बावधन परिसरातून आज पहाटे राजेंद्र आणि सुशीलला ताब्यात घेण्यात आलंय. अशातच आता सुशील हगवणे याचा 1 वर्षापूर्वीचा कांड समोर आलाय. काही दिवसांपूर्वी बैलासमोर गौतमी पाटीलचा कार्यक्रम आयोजित केल्याचा व्हिडिओ समोर आला होता. तो कार्यक्रम आयोजित करणारा दुसरा तिसरा कोणी नसून वैष्णवी हगवणेचा आरोपी दीर सुशील हगवणे आहे. मुळशीत विवाहाच्या अगदी कार्यक्रमानिमित्त नृत्यांगना गौतमी पाटीलच्या नृत्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या वेळी बावऱ्या बैल गौतमीच्या स्टेजसमोर बांधला होता आणि त्यापुढे गौतमी नृत्य सादर करत होती. मुळशीतील सुशील हगवणे युवा मंच बावऱ्या फॅन्स क्लबनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. अशातच आता सुशील हगवणेचा या प्रकरणात कार्यक्रम झाल्याचं बघायला मिळतंय. वैष्णवीच्या कुटुंबियांकडून त्यांनी हुंडा म्हणून घेतलेली तब्बल 48 लाख रुपये किमतीची फॉर्च्युनर कार पोलिसांनी जप्त केली आहे. या व्यतिरिक्त देखील ते पैशाचा नेहमी माज दाखवायचे आणि त्यामुळे ग्रामस्थ देखील त्रस्त होते. एकूणच फुकटच्या पैशावर हगवणे कुटुंबियांचा माज आता अंगलट आलाय. पण वैष्णवीच्या दिराचा आणखी एक प्रकरण समोर आलाय. याच वैष्णवीच्या दिरानं बैलासमोर गौतमीचा नाच आयोजित केला होता. दरम्यान राजेंद्र तुकाराम हगवणे यांनी मुलीच्या घरच्यांकडून 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी घेतली. एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवर मुलीशी लग्न करून दिलं, अशी माहिती FIR मधून समोर आली आहे. लग्न झाल्यानंतर साधारण 4 ते 5 महिन्यांनी सासू लता हगवणे यांनी चांदीची भांडी मागितली, ती दिली नाहीत म्हणून त्यांचा राग मनात धरून सून वैष्णवीस घालून पाडून बोलून तिचं चारित्र्यावर संशय घेतला होता.